नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या मनात समाजाबद्दल कितीतरी प्रश्न असतात, नाही का? पण कधी विचार केलाय की एखादा साधा अंदाज किंवा एक प्रश्न ठोस वैज्ञानिक सत्य कसा बनतो? आजच्या या विश्लेषणात आपण याच रंजक प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला, याच मूळ प्रश्नापासून सुरुवात करूया. बघा, आपलं एखादं मत किंवा साधी निरीक्षणं ती पुरेशी नसतात. मग अशी कोणती पद्धत आहे जी आपल्याला ह्या मतांच्या पलीकडे घेऊन जाते आणि थेट तथ्यांपर्यंत पोहोचवते? हीच गोष्ट सामाजिक संशोधनाला इतकी महत्वाची बनवते. तर मग या तपासणीच्या प्रवासाचा पहिला टप्पा येतो तो म्हणजे आकलनाचा शोध. इथेच आपण आपल्या मोहिमेची दिशा ठरवतो, म्हणजे आपण नक्की काय शोधणार आहोत हे पक्कं करतो. सगळ्यात आधी सामाजिक संशोधन म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेऊया. सी ए मोझर यांनी एक छान व्याख्या केली आहे. ते म्हणतात की ही काही साधीसुधी चौकशी नाहीये, तर सामाजिक घटना आणि समस्यांबद्दल नवीन ज्ञान मिळवण्यासाठी केलेली एक पद्धतशीर तपासणी आहे. या पद्धतशीर शब्दावर जोर आहे, कारण यात प्रत्येक गोष्ट एका ठरलेल्या प्रक्रियेनुसारच केली जाते. पण हे सगळं करायचं का? याची उद्दिष्टे काय आहेत? पहिलं म्हणजे माणसाचं वर्तन अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणं. दुसरं, समाजातल्या गंभीर समस्यांवर उपाय शोधणं. तिसरं, समाज कसा चालतो याचे काही नैसर्गिक नियम आहेत का हे शोधून काढणं. आणि शेवटी हे सगळं ज्ञान वापरून समाजाच्या भल्यासाठी योजना बनवणं. आता हे सगळं करण्यासाठी एक ठरलेला मार्ग आहे. आपण त्याला म्हणूया गुप्तहेरांची आठ पायऱ्यांची पद्धत. अगदी एखाद्या डिटेक्टिव्हसारखं विषय निवडण्यापासून ते शेवटी सगळ्यांना परिणाम सांगेपर्यंत प्रत्येक सामाजिक संशोधक याच आठ पायऱ्यांवरून चालतो. आपलं ध्येय तर ठरलं, आता पुढचा टप्पा येतो संशोधनाचा नकाशा काढण्याचा. म्हणजे बघा, इथेच आपल्या पूर्ण तपासाचा पाया रचला जातो, एक पक्का आराखडा तयार होतो. संशोधन करताना ना आपण अख्खं जग एकाच वेळी अभ्यासू नाही शकत. आपल्याला आपला विषय अगदी छोटा आणि नेमका करावा लागतो. उदाहरणार्थ, समाजशास्त्र हा विषय तर समुद्राएवढा मोठा आहे. मग आपण तो कमी करून लिंग अभ्यासावर येतो आणि त्यातूनही अजून खोलात जाऊन फक्त वृद्ध महिलांच्या समस्या यावर लक्ष केंद्रित करतो. असं केल्याने आपला अभ्यास भटकत नाही आणि अगदी नेमका होतो. आता पुढची पायरी तर खूपच इंटरेस्टिंग आहे, साहित्याचा आढावा. हे अगदी एखाद्या गुप्तहेराने जुन्या केस फाईल्स तपासण्यासारखं आहे. म्हणजे या विषयावर आधी कोणी काम केलंय का, काय शोधलंय, त्यांनी कोणत्या चुका केल्या ज्या आपण टाळू शकतो, हे सगळं तपासल्यावर आपल्याला एक नवी दिशा मिळते. जुन्या फाईल्स तपासल्यावर गुप्तहेराला जसा एखादा धागा सापडतो ना, तसंच साहित्याचा आढावा घेतल्यावर आपल्याला एक केंद्रीय कल्पना सुचते, एक धाडसी भविष्यवाणी. आणि मग आपलं पुढचं सगळं संशोधन हेच सिद्ध करण्यासाठी असतं की ही भविष्यवाणी खरी आहे की खोटी.
याच भविष्यवाणीला शास्त्रीय भाषेत गृहीतक किंवा हायपॉथिसिस म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक तात्पुरती धारणा आहे, एक अंदाज जो आपल्याला संशोधनासाठी एक सरळ दिशा दाखवतो. आपण याच विधानाची पुढे जाऊन चाचणी करणार असतो. चला एक उदाहरण बघूया. सामाजिक सुरक्षेतून शासनाने माघार घेतल्याने वृद्धांचा छळ वाढत आहे. हे एक अगदी स्पष्ट गृहीतक आहे. यात एक कारण आहे आणि त्याचा एक परिणाम आहे. आता हे खरं आहे की खोटं हे आपण माहिती गोळा करून तपासू शकतो. आपला सिद्धांत तयार आहे. आता वेळ आलीय प्रत्यक्ष मैदानात उतरण्याची. आता आपण आपल्या प्रवासाच्या सर्वात ॲक्शन पॅक्ड भागाकडे वळतोय, माहितीची शिकार. इथेच संशोधक प्रत्यक्ष पुरावे गोळा करायला सुरुवात करतो. पण पुरावे गोळा कसे करायचे, त्यासाठी कोणतं साधन वापरायचं हे ठरवणं खूप महत्त्वाचं आणि गुंतागुंतीचं काम आहे. जसं या चित्रात दिसतंय, आपल्याला अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. आपल्याकडे वेळ किती आहे, पैसा किती आहे, हा झाला व्यावहारिक विचार. त्याचबरोबर आपल्या संशोधनामुळे कोणाला त्रास तर होत नाहीये ना, हा झाला नैतिक विचार. या सगळ्याचा ताळमेळ साधूनच योग्य पद्धत निवडली जाते. आणि माहिती गोळा करण्याचे मार्गही अनेक आहेत. लोकांचं फक्त निरीक्षण करणं, त्यांच्याशी थेट बोलून मुलाखती घेणं किंवा त्यांना एक प्रश्नावली भरायला देणं, असे अनेक पर्याय संशोधकाकडे असतात. प्रत्येक पद्धतीचे स्वतःचे फायदे, तोटे आहेत. आता माहिती तर गोळा झाली, पण ही माहिती सुरुवातीला नुसता आकड्यांचा आणि शब्दांचा गोंधळ असतो. तिला अर्थपूर्ण बनवण्यासाठी तिची व्यवस्थित मांडणी करावी लागते. म्हणजे काय, तर उत्तरांचे गट पाडणं, त्यातल्या चुका तपासणं आणि सगळी माहिती सोप्या तक्त्यांमध्ये मांडणं. हे सगळं केल्यावरच त्यातून काहीतरी अर्थ काढता येतो. आणि आता येतो आपल्या ह्या प्रवासाचा शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. आपण जे काही शोधलं आहे ते सगळ्यात जगासमोर मांडणं. हे मांडण्यासाठी एक विशिष्ट पद्धत असते, ज्याला आपण संशोधन अहवाल म्हणतो. म्हणजे अगदी केस फाईल तयार करण्यासारखं. सुरुवातीला केसची ओळख, मग आधी काय काय माहिती होतं, आपण नक्की काय आणि कसं केलं, आपल्याला काय सापडलं, त्याचा अर्थ काय आणि शेवटी या सगळ्याचं महत्त्व काय, हे सगळं त्यात व्यवस्थित लिहिलेलं असतं. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. संशोधन इथे संपत नाही. ते एक सतत चालणारं चक्र आहे. या आकृतीत दाखवल्याप्रमाणेच आपण काढलेला प्रत्येक निष्कर्ष हा एका नवीन प्रश्नाला जन्म देतो आणि एका नवीन गृहीतकाचा आधार बनतो. ज्ञानाचा हा प्रवास कधीच थांबत नाही. आणि हेच आपल्याला एका अंतिम विचाराकडे घेऊन जातं. जर प्रत्येक उत्तरामुळे एक नवीन प्रश्नच निर्माण होणार असेल, तर मग आजच्या काळात असं कोणतं एक सामाजिक कोडं आहे जे सोडवण्यासाठी आपण हे संशोधनाचे चक्र लागू करायला हवं? यावर नक्की विचार करा.